मला हव्याची सगळी टीम कदाचित तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, पण काही थोड्या दिवसानंतर म्हणा किंवा कसं कसं काय होतं पुढे, अर्थात ते चॅनल चॅनलच्या गोष्टी असतात. आणि आमच्या दोघांची केमिस्ट्री जुळल्यानंतर त्याच्यात डॉक्टर आम्हाला पंच मारणार आणि मग आम्ही फेमस होणार. अरे बापरे, केवढं झालं म्हणजे हे खूपच होतं असं नाही. उभा राहिला की ताड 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 चालू होतो डॉक्टर, डॉक्टर थांबत नाही. त्यामुळे त्याच्या डोक्यात त्यावेळेला काय येईल आणि तो काय पंच मारेल. आणि कॉमेडी एक्सप्रेस हा जेव्हा शो आला होता त्यावेळेला मी तिथे माझा पहिला बँड जो होता तो माझा स्वतःचा होता. म्हणजे माझ्या आयुष्याची सुरुवात खरं तर ही गोष्ट कोणाला माहिती नाही प्रेक्षकांना, पण हवा येऊ द्याची रिहर्सल सोमवारी रात्री आमची व्हायची आणि तेव्हा फक्त मी एकटा असायचो. ते सुद्धा मी माझे पॉइंटर्स फक्त.
हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा शो नव्या जोशात, नव्या जल्लोषात, नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. सो त्यामुळे तुषार दादाकडे किती नवीन इन्स्ट्रुमेंट असणार आहे आणि तुषार दादा स्पेशली नवीन काय घेऊन येणार आहे?
जसं सर्व लोकांना सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात आहेत तसं मलाही काही गोष्टी गुलदस्त्यातच आहेत. कारण अजून मी सेटवरती गेलेलो तर नाही आहे. अर्थात आपला हा आजचा एपिसोड कदाचित एपिसोड टेलिकास्ट झाल्यानंतरही दाखवला जाईल, पण आजपर्यंत तरी मी सेटवरती गेलेलो नाही. पण माझ्या डोक्यात हे भरपूर क्रिएटिव्ह गोष्टी आहेत, ते आता आम्ही चॅनलबरोबर डॉ डॉक्टरबरोबर डिस्कस करू आणि पुन्हा एकदा लोकांना हसवण्यासाठी आम्ही नवीन प्रयत्न करतो आणि नवीन पद्धतीने सज्ज आहोत.
झाली सुट्टी संपली म्हणजे
सुट्टी संपली. मला पंधरा वीस दिवस घरी होतो मी. मागच्याला ते मिसळच्या याच्या प्रकरणामध्ये होतो, त्यामुळे ते कसे दिवस गेले कळलं नाही मला. पण आता कंटाळा आला सुट्टीचा. आता आता पाहिजे परत ते पाहिजे सगळं. त्यामुळे परत एकदा नवीन ऊर्जा घेऊन आम्ही येतो.
त्यामुळे सेट नवीन असणार, त्या सगळ्या गोष्टी कसं असेल, काय असेल आणि डेफिनेटली चला हवा येऊ द्याचा एक वेगळी वेगळा होता, तो एक पूर्ण माहोल वेगळा होता. आता इकडे त्याच्याहून डबल असणार आहे, कारण की एक स्टेप आपण नेहमी पुढेच जातो आणि कुठेतरी बघायला गेलं तर आपण इथे म्हणतात ना सेट मोठा आणि भव्य दिव्यची अपेक्षा, ते डोक्यात काय वेगवेगळं असणार आहे, त्या सगळ्या गोष्टी आता मिक्स असणार आहे.
मी खरं सांगू तर मी प्रचंड एक्साईट आहे, कारण माझी बसण्याची जागा, माझे कॉस्ट्यूम काय असतील, त्याच्यानंतर आणि पुन्हा एकदा मला कलर्स, म्हणजे पूर्वी ई टी व्ही होतं त्यावेळेला कोलसाईट हाऊसमध्ये सर्वांच्या माहितीसाठी सांगतो मी की जेव्हा कॉमेडी एक्सप्रेस हा जेव्हा शो आला होता त्यावेळेला मी तिथे माझा पहिला बँड जो होता तो माझा स्वतःचा होता. म्हणजे माझ्या आयुष्याची सुरुवात खरं तर कॉमेडी एक्सप्रेसनी स्वतःच्या बँडनी झाली, ती कॉमेडी एक्सप्रेसनी.
ॲज अ संगीत संयोजक म्हणून माझं नाव एखाद्या शोला लागलं ते कॉमेडी एक्सप्रेसमुळे. तर कोलसाई ठेवलं आमचं ते शूटिंग व्हायचं ई टी व्हीला आणि ई टी व्हीचं नंतर कलर्स मराठी झालं. मीन टाईम दहा वर्ष नंतर फू बाई फू आणि हवा येऊ द्या असा माझा प्रवास तुम्ही बघितलात. आणि पुन्हा एकदा आपण म्हणतो ना की म्हणजे बायका म्हणतात असं की आम्ही माहेरी आलो आहे असं फील वगैरे, मला तसं फील नाही, पण मला एकदा पुन्हा जुन्या शाळेत गेल्याचं मला फील तो आहे मला नक्कीच की. आणि आता अर्थात शाळेचे प्रिन्सिपल बदललेले आहेत, प्रिन्सिपलसुद्धा ओळखीचेच आहेत, कारण प्रिन्सिपलांबरोबर पण मी काम केलेलं आहे घडले बिघडलेमध्ये. ते प्रिन्सिपल हो आहेत म्हणजे आता केदार शिंदे सर.
सो ते दडपण आहे, किती भीती आहे की सर आपलेच आहेत, मी मागेल त्याचं बजेटला सँक्शन देणार आहेत ते. सर आपण असं नाही, माझा सेट असं करूया, थोडंसं थोडी जागा वाढवूया आणि दोन तीन अजून इन्स्ट्रुमेंट वाढवूया आणि माझ्या हाताखाली अजून एक दोन जण ठेवा. डिमांड करू शकता तुम्ही, प्रिन्सिपल ओळखीचे आहेत त्यामुळे.
नक्कीच मी थोडंसं त्यांना मस्का पॉलिश मारू शकतो, पण काही काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, त्यामुळे बजेट बिजेटच्या गोष्टी तर समजा नाही झाल्या तरी त्या त्या इकडे तिकडे होत असतील. पण आपण पैशाकडे बघून कधीच आजपर्यंत कंटेंट आपण दिलेला नाही आहे. आजपर्यंत आपण जो कंटेंट दिलेला आहे तो कायम मनापासून आणि जेवढा लोकांना देता येईल तेवढा कंटेंट आजपर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे पैसे हा विषय नगण्य आहे, पण लोकांना चांगलं देणं हा माझा नेहमी प्रयत्न असतो.
त्यामुळे कॉस्ट्युम्सही वेगवेगळे असणार आणि टीम नवीन आहे.
टीम सगळीच नवीन आहे. म्हणजे आर्टिस्ट जर का म्हणाल तुम्ही तर मागच्या आपल्या पर्वातले जर का बघायला गेलं तर भाऊ आहे त्याच्यामध्ये, आपला काय म्हणतात त्याचं ओंकार भोजने आहे, स्नेहल चिदम आहे, रोहित चव्हाण आहे आणि मी बँडच्या स्वरूपामध्ये मी असणार आहे. म्हणजे आता बँड किती मोठा असणार आहे हे तुम्हाला कोडं मलाही आहे तसं तुम्हाला पण असणार आहे. म्हणजे मला माहिती नाही अजून, कारण आमची बोलणी चालू आहे त्या विषयावरती की चार पीस ठेवायचा, दोन पीस ठेवायचा, तीन पीस ठेवायचा. पण केदारदादा आहे त्यामुळे मी केदारदादाला थोडंसं इन्सिस्ट करेन की आपण म्युझिकली काहीतरी गंमत करण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यासाठी मला अजून एखाद दोन हँड एक्स्ट्रा दिले तर मला फार बरं वाटेल.
सो यावेळेस पूर्ण म्हणजे डेफिनेटली लाईव्ह म्युझिकची मजा वेगळी आम्हाला घेता येणार आहे,
ॲक्च्युली लाईव्ह म्युझिकचीच मजा देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे नक्कीच.
कारण की आम्हाला ते चिटिंगवालं नसणार ना म्युझिक.
नाही, क कसं असतं ना की पूर्वी ना त्या गोष्टी एक प्रोसेस होती. म्हणजे फू बाय फूच्या वेळेला बँडबरोबर रिहर्सल केली जायची प्रॉपर, हा पण जिथे वाजणार आहे, त्यामुळे हे सगळे बँड मेंबर त्यावेळेला हजर असायचे. आता कालपरत्वे म्युझिशियन्सनाही वेळ नसतो, आर्टिस्टनाही रिहर्सल करायला एवढा वेळ नसतो. म्हणजे हवा येऊ द्या तर गेली ही गोष्ट कोणाला माहिती नाही प्रेक्षकांना, पण हवा येऊ द्याची रिहर्सल सोमवारी रात्री आमची व्हायची आणि तेव्हा फक्त मी एकटा असायचो. ते सुद्धा मी माझे पॉइंटर्स फक्त नोट डाऊन करून घ्यायचो, डायरेक्ट टेकला मी वाजवायचो.
नो रिहर्सल, म्युझिक रिहर्सल नाही. हे खूप लोक कमी लोकांना म्हणजे माहिती आहे. त्यामुळे पण मला अ, त्या गोष्टीचाही आधार थोडासा घ्यावा लागेल. रिहर्सल झाली तर उत्तमच आहे, पण नाही झाली तर ते सगळ्यांचं एका एकत्र येऊन जे टायमिंग असतं त्याच्यावरती जरा थोडी हलू शकतं. म्हणून मग ते सगळी जबाबदारी माझी असते की एक मला माहिती आहे की इथे हे वाजणार आहे म्हटल्यावरती मी इथे बटन दाबलं की हे सुटणार आहे. सो ते मला अलर्ट राहायला लागणार आहे आणि ती थोडी आधार घ्यायला लागणार त्या गोष्टीचा. हां, पण गाणी असतील किंवा स्किटमधली जी गाणी असतात म्हणजे जनरली किंवा ओपनिंगची जी गाणी असतील, म्हणजे मला सांगायला आवडेल की कॉमेडी एक्सप्रेसच्या वेळेला ही फार कमी लोकांनी म्हणजे रेकग्नाईज झालेली गोष्ट आहे. ह्याचं कुठे झालं नाही, त्याची न्यूज झाली नाही त्यावेळेला. पण मी ज्ञानेश भालेकर त्यावेळेला डिरेक्टर होते, तर त्यांना मी सांगितलं होतं हास्य सम्राट हास्य सम्राटचा मी पहिला सीझन केला होता त्यावेळेला. तेव्हा सगळेच कंटेस्टंट असे सिंगल कॉमेडियन्स असे यायचे, स्टँडअप करायचे. तर त्या हास्य सम्राटला अजय अतुलने जे ट्यून केली होती ती आम्ही प्ले करायचो आणि त्यावेळेला तो ट्रेंड होता म्हणजे की ते रेकॉर्डेड म्युझिकच बँडनी प्ले करायचं होतं. तर मी ज्ञानेश भालेकरला म्हटलं की मला फक्त एक तुला विचारावंसं वाटतं की तेच तेच जर का मी वाजवणार तर म्हटलं माझं स्वतःचं काय दिसणार, पाच पीस फाय पीस बँड आहे आपला, त्याचा काहीतरी फायदा करून घेऊया आपण. तर तो म्हणाला काय करशील? म्हटलं माझी इच्छा अशी आहे की मी रोज तीस तीस सेकंदाचं प्रत्येक एपिसोडला ओपनिंगचं तुला म्युझिक नवीन देत जाईन तुला मी, तुला तू करशील हे? म्हटलं हो, प्रयत्न करून बघतो. आणि तू खोटं वाटेल तुला, अडीचशे एपिसोड मी त्याचे केले, अडीचशे वेगवेगळी म्युझिक माझ्याकडे आजही डायरीत लिहून ठेवलेली आहेत ती नोटेशन सकट. हे कोणाला म्हणजे फार कमी लोकांना माहिती आहे गोष्ट. पण त्यावेळेला लोकांना आज काय म्युझिक आहे हे म्हणजे म्युझिक इंडस्ट्रीतले लोकं पण बसायला लागले होते, अरे आज काय म्युझिक असेल म्हणून पहिल्यापासून लावून बसायचे लोक. कारण म्युझिकने एक वेगळी एनर्जी येते. अमृता त्यावर छान डान्स करत यायची, ते एक लोकांना बघण्यासारख्या गोष्टी होत्या, खूप मजा यायची. तर तसं काही करता येते का, मी नक्कीच प्रयत्नशील राहीन त्या गोष्टीसाठी.
त्यामुळे पार्टनर म्हणून जेव्हा आता म्हणताय की अजून कोणीतरी सोबत असलं तर बरं आहे, फिमेल मिळाले तर
हां, म्हणजे एक लेडी सिंगर जर का मिळाली तर फारच बरंच होईल म्हणजे. कारण कधी कधी होतं असं की आमच्याकडे ॲक्टर गाणारे आहेत चांगले, नाही असं नाही, पण कधी कधी सूर उन्नीस बीस होतात, म्हणजे हळवे होतात सूर त्यांचे, सो ते आणखीन जरा चांगले व्हावे, त्यांच्यावरती तेवढं प्रेशर राहू नये म्हणून तोही एक माझं सजेस्ट करीन मी की एखादी सिंगर जर का आपण ठेवली.
कोण डोक्यात कोण?
असं कसं सांगू तुला मी, सेलिब्रिटी सिंगर तर आपल्याकडे येणार नाहीत आत्ता ह्या घडीला. त्यामुळे माझ्या ओळखीमध्ये एक दोन तीन सिंगर्स आहेत ज्या नवोदित आहेत आणि आपण कायम नवोदित लोकांना संधी देत आलेलो आहोत. त्यामुळे बघूया कोण असेल त्यावेळेला, जसं अवेलेबल असेल तसं.
त्यामुळे फिमेल सोबत अशी एक वेगळी कंपनी आणि तुषार आणि त्या फिमेलचे वेगळे पंचेस, कॉमेडी पंचेस आणि हे देखील पाहायला मिळेल असं.
की नक्कीच. तर म्हणजे म्हणजे बँड मेंबर एक वेगळी गोष्ट आणि पंचेससाठी डॉक्टरचा म्हणजे मी काय म्हणतो त्याला की आपण एक हा हुकमी एक्का जो म्हणतो ना की डॉक्टरचा, तो मी आहे की ह्याच्यावर पंच मारला पाहिजे, तर मी असतोच तिथे कायम आणि तो त्याचा हक्क आहे बेसिकली.
त्यामुळे आता जोडीने तुम्ही बसाल आणि डॉक्टर पंच मारतील, तुमचा काहीतरी रोमॅन्स चालू असेल, असंही काहीतरी छान बघायला आवडेल आम्हाला.
<laughs> <laughs> नाही नाही, रोमॅन्स वगैरे असं काही हां, कॉमेडी कॉमेडी हां.
असं नाही, म्हणजे एक एक कॉमेडी पंच म्हणून की बाबा की म्युझिशियन दोन भेटल्यावर, एक मेल आणि फिमेल म्युझिशियन भेटल्यावर किती रोमॅन्टिक होतात, कसे काय गप्पा मारतात, कसे इन्स्ट्रुमेंट बरोबर खेळतात आणि ते एक छान होईल.
नाही, तसं तेवढा वेळ मिळणार नाही, कारण फुल्ली फोकस्ड आम्ही कार्यक्रमाच्या. एक तर वेळ किती मिळतो हे पहिले बघणं खूप महत्त्वाचं आहे, पहिली गोष्ट.
कार्यक्रम अख्खा तुमच्या ह्याच्यावर असं म्हणते.
कार्यक्रम आमचा अख्खा ह्याच्यावरतीच असणार आहे, तेच सांगतो तुला मी. ते जरी असलं तरीसुद्धा पाठच्या पुढच्या गोष्टी असतात, रिहर्सल असते, त्याच्यानंतर काय क्रिएटिव्ह गोष्टी असतात, मग ते ठरवाव्या लागतात त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यात किती वेळ मिळतोय ह्या सगळ्या. आणि बरं, डॉक्टरचं कसं आहे ना की डॉक्टर उभा राहिला की ताड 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 चालू होतो डॉक्टर, डॉक्टर थांबत नाही. त्यामुळे त्याच्या डोक्यात त्यावेळेला काय येईल आणि तो काय पंच मारेल आणि त्यावेळेला मी काय रिॲक्ट होईन ना, मला आत्ता काहीच माहिती नाही आहे.
बरं, फिमेल जर सोबत पाहिजे असेल अभिनेत्रीमधली तर कोण कोण सांग?
बाप रे, सिंगर, अभिनेत्री सिंगर कसं आता कर,
नाही, अभिनेत्री सिंगर नाही, अभिनेत्री म्हटलं मी, सिंगर नाही.
पण फिमेल सोबत माझ्या बँडमध्ये फिमेल कशाला येईल?
का नसू शकते? असू शकते की.
उगाच मॉडेल म्हणून बसवायचं आपलं तिला, मला पहा, मला पहा फुलं वाहा.
छान असं एक छान कंपनी कंपनी म्हणून कोण असली तर कोण त्याच्या अशा तीन अभिनेत्री कोण आहेत ज्या तुम्हाला तुम्हाला तुमची आणि त्यांची केमिस्ट्री अशी त्याच्यावर कॉमेडी पंचेस मारलेला मजा येईल?
असं कसं सांगू आता मी तुम्हाला की एक तर मुळात मला प्रेशर असेल की ती अभिनेत्री माझ्या बाजूला बसेल, कोणी असेल, म्हणजे मी अजून ना गेस नाही करते मी कुठली गोष्ट, पण ती माझ्या बाजूला बसेल हे तर माझं अहोभाग्य असेल पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट माझी तिची केमिस्ट्री जुळणं हे अजून एक अजून एक वेगळंच म्हणजे अहोभाग्य असेल. आणि आमच्या दोघांची केमिस्ट्री जुळल्यानंतर त्याच्यात डॉक्टर आम्हाला पंच मारणार आणि मग आम्ही फेमस होणार. अरे बापरे, केवढं झालं म्हणजे हे खूपच होतं असं नाही वाटत तुला?
Why not? कारण की आता एक पाऊल पुढे चाललोय आपण, तर डेफिनेटली असं काही करायला हरकत.
डॉक्टरचं म्हणणं असते ना, हसताय ना हसायलाच पाहिजे, हेच कार्यक्रमाचं नाव आहे. हसण्यासाठी आम्ही वाटेल त्या गोष्टी करू, पण एक मात्र आहे, कमरेखालचे विनोद ह्याच्यात असणार नाहीत, ह्याच्यामध्ये प्युअर विनोद असणार.
क्या बात आहे. बरं, टीममध्ये बाकीची मंडळी आहेत की नाहीये?
बाकीची मंडळी म्हणजे बँडमध्ये म्हणतेस का तू?
बँडमध्ये नाही, चला उद्याची पूर्ण टीममध्ये म्हणते.
चला हवे त्याची सगळी टीम कदाचित तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, पण काही थोड्या दिवसानंतर म्हणा किंवा कसं कसं काय होतं पुढे, अर्थात ते चॅनल चॅनलच्या गोष्टी असतात, आम्ही त्याच्यामध्ये पडत नाही. पण नसतील, तीन चार लोकं आपले त्याच्यामध्ये नसणार आहेत. भाऊ आहे मेन, ओंकार भोजने नवीन आमच्या ग्रुपमध्ये एंटर झालेला आहे, रोहित चव्हाण तर आहेच आहे, स्नेहल चिदम आहे, आणखी एक सुपर्णा श्याम का काहीतरी तिचं नाव मला आता ती ती पण एक आहे. आणि भरत भारत दादा म्हणजे भरत जाधव दादा आणि अलकाताई, अलका कुबलताई त्या आमच्यासमोर बसून म्हणजे स्किटचा म्हणजे आनंद घेणार आहेत आणि मजा मजा करणार आहेत. त्यांच्या कमेंट्स आम्हाला चांगल्या मिळणार आहेत ऐकायला.
आणि दादा तुम्ही तर आहेतच.
मी आहेच. मी म्हणजे काय म्हणतात त्याला, मी म्हणजे कुठल्याही समारंभाची पायाभरणी करण्यासाठी एक गोष्ट लागते, तसं मी असतो. मला असं मला नेहमी वाटतं का कारण <laughs> प्रत्येक आजपर्यंत जर का बघायला गेला तुम्ही घडले बिघडले म्हणू नका, कॉमेडी एक्सप्रेस म्हणू नका, हास्य सम्राट म्हणू नका, फुबाई फू म्हणू नका, चला हवा येऊ द्या म्हणू नका, सगळे जे हिट शो आहेत त्याचा मी प्रत्येकाला फर्स्ट दिवसापासून मी सगळ्यामध्ये आहे.
So sweet. So all the best आणि असंच आम्हाला हसवत राहा कायम. म्हणजे एक महिन्याचा जो ब्रेक घेतला, असे ब्रेक घेऊ नका, कारण की जे प्रेक्षक असतात, जे वयस्कर आहेत, जे घरात बसून फक्त तुम्हाला बघायला ज्यांना आवडतं, ते थोडेसे नाराज होतात की अरे यार आता हे गेले, आता पुढेचा टाइमपास काय आहे आमचा, आता काय बघायचं, कोणाला बघायचं. कारण की सिरियल त्यांना बघायला कुठेतरी कंटाळवाणा अशा वाटतात जे वयस्कर असतात त्यांना. सो डेफिनेटली त्यांना तुमच्यासारखे कार्यक्रम बघायला, जे मनोरंजन हसायचे कार्यक्रम बघायला नक्कीच आवडतात. थोडंसं टेन्शन त्यांचं दूर होतं.
नाही, त्यांचं टेन्शन नक्कीच दूर करायला आम्ही आहोत, पण आमचंही टेन्शन आता वाढलेलं आहे. कारण दहा वर्षाचा एक एका कार्यक्रमाचा पल्ला गाठल्यानंतर पुन्हा नव्याने सुरुवात करायची आपल्याला आणि ते सगळं फ्रेश गोष्टी असणार आहेत. त्याच्यासाठी खूप मेहनत करणारा लागणार आहे. अर्थात डॉक्टरला जास्ती, आम्ही पण आहोत त्याच्यामध्ये, पण त्याच्या लेखणीतून जे काय उतरेल ते सॉलिडच असेल. अर्थात त्यांनी विचार केला असेल, पण आमचा नक्कीच प्रयत्न असेल की आम्ही नवीन काहीतरी घेऊ, प्रेक्षकांसमोर घेऊन येऊ आणि असंच निरंतर तुम्हाला हसवत राहू.
Thank you so much and all the best. Thank you.